या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व सहकारी पत्रकार बंधूंचे या ठिकाणी मी आभार मानतो. आज पत्रकार परिषद घेण्याचे उद्देश म्हणजे आम्ही जनशक्ती दल या पक्षाच्या वतीने महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सात उमेदवार आम्ही निवडणूक लढवणार आहेत. हे सात उमेदवार आज उच्च शिक्षित आहेत आणि समाजातील जनतेच्या प्रश्नावर काम करणारे हे सात उमेदवार आहेत. आमचा निवडणुकीमध्ये सामोरे जाण्याचा एकच उद्देश आहे की बेरोजगारांना नोकरी देणे आणि शिक्षण बारावीपर्यंत मोफत करणे, हेच उद्देश घेऊन आम्ही मैदानात उतरणार आहोत. तर पिंपरी विधानसभा मतदारसंघातून पाटबंधारे विभागामध्ये कार्यकारी अभियंता असलेले सध्या सेवानिवृत्त आहेत इंजिनियर पांडुरंग शेलार साहेब. पुणे कॅन्टोन्मेंटमधून इंजिनियर नरसिंग कटके हे उमेदवार आहेत. वडगाव मावळमधून ॲडव्होकेट डॉक्टर अमर चौरे यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे, हे उमेदवार असतील. औसामधून द्रौपदी कांबळे जनशक्ती दलच्या औसा तालुका अध्यक्ष आहेत, त्यांना उमेदवारी आम्ही दिलेली आहे. पाचवा उमरगा सोमनाथ कांबळे सोमनाथ बनसोडे हे सुंदरवाडीचे आहेत आणि अत्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये चांग चांगलं त्यांचा दबदबा आहे. आणि सहावा अक्कलकोटमध्ये सामाजिक कार्यकर्ते असलेले योगेश भांबुरेकर हे असतील. आणि सातवा तुळजापूरमधून रेखा बनसोडे यांना आम्ही उमेदवारी जाहीर करत आहोत. आणि हे सात उमेदवार अत्यंत चांगल्या प्रकारे निवडून येतील आणि त्यांचं समाजामध्ये अत्यंत चांगले काम असल्यामुळे ते तिथल्या जनतेने त्यांना निवडून देतील असा माझा विश्वास आहे. कुठलीही गोष्ट मनापासून काम केलं, धडपड हृदयापासून आपण जरा मैदानात उतरलो तर विजय हा कोणाकडेही खेचून येतो. परवा झालेली वन डे श्रीलंका आणि इंडिया मॅच पूर्णपणे श्रीलंका मॅच जिंकलेलं होतं. शेवटच्या पाच ओव्हरमध्ये भारतानं ते मॅच त्यांच्या जबड्यातून ओढून काढला आणि भारत मॅच जिंकला. या अशा प्रकारे आपण मैदानात चांगल्या प्रकारे उतरलं तर निवडून येऊ शकतो, असं सर्व सात उमेदवारांना आपण शुभेच्छा देत आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे निवडून यावं असं आवाहन करतो. धन्यवाद.